Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये आवर्जून करण्यात येणार हे पंचामृत आणि ही चना डाळीची चटणी. महालक्ष्मीला नैवेद्य दाखवताना ह्या दोन गोष्टी आवर्जून करतात. बाकी स्वयंपाक तर असतोच, पण या चटण्यांमुळे, या पंचामृतामुळे थाळीला वेगळी ओळख मिळते आणि विदर्भात ह्या दोन पंचामृत आणि चना डाळीची चटणी हमखास करतात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चना डाळीची चटणी बनवण्याकरता एक मोठी वाटी चना डाळ मी 2 तासापूर्वी भिजत घातली होती, व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे. याचा आपण पाणी काढून घेऊया. त्यानंतर आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेऊयात ही चना डाळ. संपूर्ण चना डाळ मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेली आहे. त्यात आपण थोडी चिरलेली कोथिंबीर, 2 मिरची हाताने तोडून घेतलेली आहे, आलं आणि अख्खं जिरं हे घालून घेऊयात. त्यानंतर त्यातच आपल्याला अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सर्व आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे, पण थोडी रखरखीतच आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. अगदी गौरी गणपतीला नैवेद्याला ही आवर्जून दाखवतात. खूप फाईन अशी नाही, पण दरदरीतच मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, चटणी तयार करून घेतलेली आहे. हे आपण एक बाउलमध्ये काढून घेऊया. काढून घेते आहे. अगदी चटपटीत आणि अगदी साधी सोपी आपली ही चटणी रेडी आहे. गौरी गणपतीला असो की सत्यनारायणची पूजा असो, विदर्भात ही चटणी, चना डाळीची चटणी हमखास करतात. याला आपण तडका लावून घेणार आहोत. तडक्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे, तडका पॅन. यात 1 चमचा आपण तेल घालून घेऊया. तेल छान तापलं आहे. त्यात मोहरी, थोडे जिरे, 1 मिरची, थोडा हिंग आणि कढीपत्ता. आपला तडका रेडी आहे. तडका चटणीवर घालून घेते आहे. खमंग अशी आपली चटणी रेडी झालेली आहे, मस्त.
चिंचेचं पंचामृत बनवण्याकरता 2 ते 3 तासापूर्वी मी चिंच स्वच्छ धुवून भिजत घातली होती पाण्यामध्ये. त्याचा आपण अर्क काढून घेणार आहोत. ॲक्च्युली पंचामृत वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही भागात सत्यनारायण पूजेसाठी करणारं पंचामृत वेगळं, जे दही दूध आपण सहज साखर वगैरे घालून करतो ते वेगळं, आणि हे चिंचेचं पंचामृत वेगळं. हे चिंचेचं पंचामृत विदर्भामध्ये लक्ष्मीपूजनाला, महालक्ष्मीला आणि गौरी गणपतीच्या वेळेस नैवेद्यामध्ये आवर्जून असतं. जे आपण थाळी तयार करतो, जेवण तयार करतो संपूर्ण, त्यामध्ये पंचामृत आणि चना डाळीची चटणी हमखास असते. याआधी मी आंबीलची सुद्धा रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. याला आपण काढून घेणार आहोत. खाली मी एक मोठं बाउल घेतलेलं आहे आणि गाळणी घेतलेली आहे. यात आपण चिंचेचा कोळ घालून घेऊयात आणि गाळून घेऊयात. अशा प्रकारे अगदी चवीला भन्नाट लागते. 8 ते 10 दिवस टिकणार चिंचेचं पंचामृत. अशा प्रकारे थोडं परत मी यात पाणी घालते आहे. बघू शकता छान मस्त अर्क उतरलेला आहे. संपूर्ण काढून घेऊया अशा प्रकारे. हे सुद्धा तुम्ही आमटीमध्ये घालू शकता, चवीला छान लागते. किंवा आपण सांबार बनवतो, इडली सांबार, त्यात सुद्धा हा वापरू शकता. संपूर्ण काढून घेतलेला आहे. याला लागलेलं सुद्धा काढून घेते आहे. अशा प्रकारे एकत्रित मिक्स करून घेऊयात. बघू शकता. पंचामृत बनवण्याकरता इथे मी कढई घेतलेली आहे. यात 2 चमचे तेल घालून घेते आहे. पोहे खायच्या चमच्याने तेल तापू देऊयात. तेल तापलं की त्यात मोहरीने डान्स करायला सुरुवात केलेली आहे. छान फुटते आहे. 1 चमचा जिरे, त्यानंतर 2 हिरवी मिरची, त्यानंतर खोबऱ्याचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप एकत्रित मिक्स करून घेऊया. आपण जो चिंचेचा कोळ तयार करून घेतला होता तो यात घालून घेते आहे.
एकत्रित मिक्स करूया. त्यानंतर एक वाटी मी इथे भाजलेले शेंगदाणे मिक्सरवर किंवा आपण खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घेऊ शकतो. मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेले आहेत जाडसर. तुम्ही बारीक फाईन पावडर सुद्धा करू शकता, पण अशा पद्धतीने केल्यामुळे दाताखाली येते आणि चवीला खूप छान वाटते, त्यामुळे मी हे घालते आहे. त्यानंतर अर्धी वाटी गूळ पावडर घेतलेला आहे मी इथे, एकत्रित मिक्स करूया. आंबट गोड चवीचं पंचामृत. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ घालते आहे. अगदी हे पंचामृत 8 ते 10 दिवस टिकतं आणि महालक्ष्मीला, गणपतीला जेवणाच्या ताटामध्ये आवर्जून असतं नैवेद्यामध्ये. यातच आपण तीळ सुद्धा घालून घेणार आहोत. मी भाजून घेतले होते हलकेसे, ते अर्धी वाटी छोट्या वाटीने एकत्रित मिक्स करून घेऊया. मस्त. याला पाण्याची आवश्यकता नाही आहे, पण तुम्हाला वाटत असेल की खूप घट्ट आहे तर तुम्ही थोडं पाणी घालू शकता. 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित शिजू देऊया. गॅसचा फ्लेम मी कमी करते आहे आणि यावर झाकण ठेवून घेते आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये हे पंचामृत रेडी होणार आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर चेक करून बघूयात. वाव, मस्त अप्रतिम दिसते आहे पंचामृत. गॅस बंद करून घेऊया आणि प्लेटिंग करून घेऊया. महालक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये आवर्जून करण्यात येणारं पंचामृत. पंचामृत रेडी झालेलं आहे.